दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्या पानटपरी चालकांवर विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यात आली आहे. शाळा, महाविद्यालय परिसरात मोठ्या प्रमाणात पानटपऱ्या असून येथे सर्रासपणे तंबाखूजन्य पदार्थांची विक्री होते. याने शाळा तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी व्यसनाच्या आहारी जातात. याच पार्श्वभूमीवर तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्या पानटपरी चालकांवर विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यात आली आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी police उपायुक्त परिमंडळ एक व दोन यांच्या मार्गदर्शनानुसार सर्व police ठाणे हद्दीतील अवैध गुटखा तसेच तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणाऱ्या पानटपरी चालकांवर एकाच वेळी कारवाई करण्यासाठी police ठाणेकडील एकोणचाळीस अधिकारी व गुन्हे शाखा व इतर शाखांकडील वीस अधिकारी तसेच police ठाणेकडील पाचशे ब्याऐंशी अंमलदार व गुन्हे शाखा व इतर शाखांकडील सदुसष्ट अंमलदार असे एकूण एकोणसाठ police अधिकारी व सहाशे एकोणपन्नास police अंमलदार यांना ही कारवाई करण्यासाठी नेमण्यात आले आहे. यात पानटपरी चालकांवर कारवाई करण्यासाठी नेमण्यात आलेल्या पथकांनी शाळा, महाविद्यालय, बस स्टँड व इतर सार्वजनिक ठिकाणी विशेष मोहीम राबवून पथकाने पंचवटी परिसरात तेरा, सरकारवाडा परिसरात चार, भद्रकाली परिसरात सत्तावीस, मुंबई नाका परिसरात वीस, गंगापूर परिसरात चार, सातपूर परिसरात बारा, अंबड परिसरात वीस, इंदिरानगर परिसरात पंधरा, उपनगर परिसरात दहा, Nashik रोड परिसरात बत्तीस, देवळाली कॅम्प परिसरात तीन व चुंचाळे परिसरात चार अशा एकूण एकशे चौसष्ट कारवाया केल्या असून या कारवाईत छत्तीस हजार आठशे रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. यापुढेही अंमली पदार्थांची विक्री तसेच शासनाने प्रतिबंध घातलेल्या गुटखा, पान मसाला, सुगंधी तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्या पानटपरी चालक यांना नियमित चेक करून कडक कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.